नमस्ते, हाय, हॅलो. मी संगीता जाधव लाईव्ह आहे. 2-3 दिवस लाईव्ह आले नाही कारण पाऊस खूप आहे. पावसाचं वातावरण आणि कांद्याचा खूप गोंधळ चालू होता. रानामध्ये काम चालू आहे. 3 वाजले की पाऊस, आभाळ, लाईट जाती, सगळा गोंधळ गोंधळ होऊन जातोय. आता आज उघडले, जरा ऊन पडलंय, तेव्हा म्हणलं चला आता लाईव्ह जावे. 3-4 दिवस झालं लाईव्ह नाही आहे. वेळच भेटत नाही ना पावसामुळं. पाऊस आला की लाईट जाते, लाईट गेली की काहीच नाही जमत. चष्मा घातला नाही तर दिसत नाही. आज खूप छान ऊन पडलंय. 4-5 वाजले की पाऊस येणार. हाय, हॅलो, नमस्कार. मी संगीता जाधव बोलते. हॅलो, नमस्कार.
काय बंद आहे? निघून.
हाय, हॅलो, नमस्कार. ऊन आहे आता, पावसाचा दिवस आहे. आणि कांदा खूप होता आमचा, कांद्याने आम्हाला फार. आला आला पाऊस पळा, आला आला पाऊस पळा. कमेंट करा, कुठून बघताय. हाय, हॅलो, नमस्कार. 2-3 दिवस खूप पाऊस होता, त्याच्यामुळं काही लाईव्ह येताच आले नाही. आता पाऊस उघडला, आता 4 वाजले की चालू होणार पाऊस. आता पावसाचा दिवस नाही तरी पाऊस काय कधी पण येतोय. चांगलाच. नमस्कार ताई. नमस्कार. नमस्कार ताई, कशा आहात? कशा आहात? मला पण जास्त काही लाईव्हचं हे नाही आहे. मस्त. आपण कसं, आम्ही आता काय खूप रानातले कामाने जाम, रानात खूप कामं असतात ना, कांद्याचे आता चालू आहेत. ते पाऊस मुळं काय होतं, खूप गोंधळ. तुमच्याकडे पाऊस वगैरे आहे का? मी पण मस्त आहे. आपण कुठून बोलतात ताई? जळगाव. मी केडगाव चौफुल्यावरनं संगीता जाधव लाईव्ह आहे. पाऊस नाहीये तुमच्याकडे? आमच्याकडे 2-3 दिवस खूप पाऊस होता. कांदा वगैरे असेल ना तुमच्याकडे, शेती वगैरे आहे का? कुठे? चौफुला यवत पशी, म्हणजे वरवंड कुरकुंभच्या तिथे.
अच्छा. जिल्हा दौंड. दौंड जिल्हा, तालुका दौंड, जिल्हा पुणे. जिल्हा पुण्यामध्ये येतो, तालुका दौंडमध्ये येतो. तर हे गाव आपले दौंडच्या पुढेच आहे बघा. बारामती दौंड तुम्हाला माहीत आहे का? बारामती दौंडच्या पुढेच वरवंड चौफुला लागतो. चॅनल आहे तिथे. तुम्हाला ताई. बर बर, चालेल. किती वाजता येतात ताई मीनाक्षी लाईव्ह? हो, लाईव्हला सगळे कळेल तुम्हाला. हो ताई, तुम्ही दौंड सांगितले. हां, दौंडच्या पुढेच आहे चौफुला, लक्षात आले का? मीनाक्षी बुरुट चॅनल किती वाजता लाईव्ह येतात ताई, मीनाक्षी ताई? चालेल चालेल, मी करेल सबस्क्राईब तुम्हाला, पाहिल तुमचं लाईव्ह. कारण मी काय रोज येत नाही लाईव्ह, जर टाईम भेटला तर येते लाईव्ह. तुम्ही सबस्क्राईब तुमच्या वयाचे असतील तर ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल, बघेन मी. मीनाक्षी, तुम्ही काय करता? नक्की पाहिल मी मीनाक्षी ताईंचा चॅनल, सबस्क्राईब करेल.
मुलगा आलेला आहे थोडासा. लाईव्ह यायचं म्हणलं तरी खूप काळजी घ्यावी लागते. इकडून तिकडून यांचं खूप हे करतात. मी गृहिणी आहे ताई. हो. अच्छा, मी पण गृहिणीच आहे. नक्की बघा. हो, नक्की बघेल. कॉपीराईट येते मग आवाजाने. हो ना. आणि कुटुंबाचं एकत्र असलं की लहान मुलं मुली येतच राहतात. त्यामुळं तर पटकन मी हे केलं ना, मुलगा आला. खूप मोठं कुटुंब आहे ना आमचं, त्यामुळं सारखं कुणी ना कुणी येत राहतं. आणि असं आपल्याला एकांत नाही ना भेटत लाईव्ह करायला. असा वेळ आज दुपारी वेळ भेटला, त्या म्हणलं चला लाईव्ह जावे, कारण 4-5 दिवस झालं काय लाईव्ह नाही, त्यामुळे. ठीक आहे. अच्छा, मला त्या तुमच्या चॅनलची लिंक त्यांना पाठवा. ताई, मला जास्त काय ह्यातलं नॉलेज नसल्यामुळं थोडंसं हे होतं. मी पण आता नवीन नवीनच लाईव्ह येते. खूप छान, पटापट कमेंट करा करा. तुम्ही प्रॉपर जळगावमध्ये असता का ताई?
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. हो म्हणून सांगितले, तिथे आले का आलाय असं सगळे समजेल आणि सबस्क्राईब मिळेल, मिळतील, ओळख पण होईल. हो, मी करेल ना, पाहेल त्यांचा मीनाक्षीताईंचा चॅनल आणि सबस्क्राईब पण करेल, ओळख पण होऊन. मला पण थोडीशी कल्पना नाही आहे ह्यातली. मी असं असं लाईव्ह जा, लाईव्ह जा वगैरे चॅनल ग्रो करण्यासाठी, त्यामुळे आपलं थोडंसं प्रयत्न चालू आहे. पाहू आता नशीब. सबस्क्राईब वगैरे माझे झालेले आहेत बरं का भरपूर. Thank you, thank you ताई, तुम्ही सांगितल्याबद्दल. मी करेल, बघेल त्यांचा चॅनल. कसं आहे, काय काय गोष्टी घरात पण असं आवडत नाही मुलांनाही, असं काही पण करतेस, काही पण हे असं म्हणतात, त्यामुळं गपचूप आपलं करत राहायचं जमेल तसं. हो का? छान, खूप छान. माझे पण 2500 सबस्क्राईब झालेले आहेत. आता 1.5 वर्ष झाली माझ्या चॅनलला पण. हॅलो. हो, बरोबर आहे. त्यांचा चॅनल मोनिटाईज झाला असेल ना मावशींचा? हॅलो मावशी. हो, बरोबर आहे. मोनोटाईज झाले नाही चॅनल अजून. 26,000 सबस्क्राईब झाले तरी. नाही ना, माझा मोनोटाईज चॅनल झाला नाही अजून, म्हणून तर लाईव्ह.
माझा झालं नाही, मी आता बरेच 1.5 वर्ष झालं ते, म्हणूनच असे म्हणतात लाईव्ह जा, लाईव्ह जा, म्हणून लाईव्हवर प्रयत्न चालले विषय. कॉपीराईट आले आहेत का बरं? हो, दुसरा व्हिडिओ उचलून दुसऱ्याचा व्हिडिओ टाकल्यानंतर म्हणतात कॉपीराईट येते. मी तर कधीच टाकत नाहीये, कारण माझी छोटीशी नात आहे. मी तिच्यावरच आपलं काहीतरी छोट छोटंसं म्हणजे गमती जमती करून व्हिडिओ टाकत असते. कुठं थोडासा माझा व्हिडिओ शेतीचा आहे असा टाकत असते. माझ्या मुलीची मुलगी माझ्याजवळ आपली खूप हुशार असल्यामुळं करत असते तिला घेऊन थोडंसं आपलं. हो, आता किती लोकांनी लाईक जॉईन झालेत. तुम्ही काय करता ताई? घरीच का असता का? चालेल ना. देणार देणार मावशीच्या चॅनेलला भेट. काय मावशीचं नाव म्हणले?
मावशीचं नाव काय हो? परत एकदा सांगा बरं. मीनाक्षी बुरुट. हाय, हॅलो, ठीक आहे. मीनाक्षी ताई नाही करेल मी. लाईव्ह करतात का त्या? ते खूप दिवसापासून करत असतील ना. माझे काय तसे 4-5 लाईव्ह झालेले आहेत. मीना ताई कोण आहेत? मीना बुरुट. हो, लाईव्ह येतात का? मीनाक्षीताई आणि मीना बुरुट. अच्छा. ताई, तुम्ही खूप छान सांगितली माहिती. काही चुकून वगैरे काही बोलण्यात आलं असेल तर <laughs> मी करा, माफी करा. ठीक आहे, ठीक आहे. मीनाक्षी ताईंचं पण पाहिल आणि मीना ताईंना पण लाईक करेल, सबस्क्रायबर. हो, मला अनुभव येईल. मला अनुभव नाही आहे ना, कसा ग्रामीण भागात असल्यामुळं. काय असं ग्रामीण भागात असल्यामुळं कसं आहे, जास्त काही तर हे नसतं बोलणे वगैरे. प्रत्येकजण आपापल्या कामात असतं. आता सिटीमध्ये कसं सगळं माहिती असतं आणि आपलं शिक्षण वगैरे कमी असल्यामुळं थोडंसं आपल्याला हे होत नाही, भीती वाटते. कोल्हापूरच्या आहेत का? बर बर. छान. कोल्हापूरला लक्ष्मी देवी आहे ना, महालक्ष्मी देवी. माहेर आहे का त्यांची गावाजवळ? हो, माहेर आमच्या गावाजवळ. कुठं? मीनाक्षी मावशींची माहेर आमच्या गावाजवळ. कुठले गाव? कोणतं गाव आहे मीनाक्षी मावशींचं माहेर?
ताई, मीनाक्षी मावशींचं माहेर कुठलं आहे? आमच्या गावाजवळ पण कुठे आहे? ठीक आहे, ठीक आहे. हो, चालेल. म्हणजे आमच्या गावाच्या पुढे भिगवण, वरवंड, दौंड असं, नंतर बारामती आणि नंतर मग इकडे चौफुला, चौफुल्याच्या पुढे मग यवत, उरुळी आणि मग हडपसर आणि पुणे असे. मी पुण्याचीच आहे, पण खूप वर्ष झालं आता. हो, भीमाशंकर लांब आहे, पण मी माझं माहेर पुण्याचंच आहे. पण मला गावी दिल्यामुळं आणि आता पुण्यामध्ये कसं भरपूर हे झाल्यामुळं काय 30-35 वर्षात खूप बदल झालेला आहे. भीमाशंकर पुढे, त्याच्यापासून भरपूर लांब आहे. चहा का नाही? एक जरा कॉल आलाय, घेते आम्ही. फोन आलाय मालकांचा, गवार तोडायला येता का? रोज पाऊस येतो ना 4 वाजता, आज पाऊस नाही आला. ताई, तुम्ही खरंच भेट द्या मावशींना. हा, मी देईन ना, खरंच भेट देईन मावशींना. खूप छान ताई, तुम्ही पण मला मार्गदर्शन केलं त्याबद्दल thank you. मी जमलं तर उद्या पण ह्या टायमालाच लाईव्ह होईल.
ठीक आहे, ठीक आहे. हो, देईन ना मावशींना भेट, मावशींच्या चॅनलला भेट देईल. पुण्याच्या असल्या तर म्हणजे ओळख होतीच की, पुण्याची माणसं खूप बोलकी असतात. हॅलो ताई. हाय, हॅलो, नमस्कार. पटापट कमेंट करा. Thank you ताई सबस्क्राईब केल्याबद्दल. मी पण तुमच्या मावशींना सबस्क्राईब वगैरे करते, चॅनेलला भेट देते त्यांच्या, मीनाक्षी ताईंना. अच्छा ताई, आता लाईव्ह मी बंद करणार आहे. उद्या परत भेटू जमलं तर. Thank you, thank you subscribe केल्याबद्दल. ताई, तुमचं नाव सांगा ना मला मराठीत, ते इंग्लिशमध्ये आहे. मला थोडं इंग्लिश नाही हे होत का. चालेल चालेल. म्हणलं ताई, तुमचं मला मराठीमध्ये नाव सांगा ना. बरं ताई, बाय बाय. Thank you.